आपटे रायगड जिल्हा परिषद शाळा केंद्राची शिक्षण परिषद उत्साहात. रसायनी आपटे केंद्राची माहे डिसेंबर 2024ची शिक्षण परिषद रायगड जिल्हा परिषद शाळा कालिवली येथे संपन्न झाली. सदर शिक्षण परिषद कालिवली शाळा व बागेचीवाडी दोन शाळांमध्ये आयोजित केली होती. सुरुवातीला आपटे केंद्राचे केंद्रप्रमुख अविनाश पाटील, सर्व शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शोभा वाघे, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य व जरीमरी आई वडापाव सेंटर कालिवलीचे मंगेश म्हात्रे व जळ केंद्रातील ज्येष्ठ शिक्षक वृंद यांच्या हस्ते ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर कालिवली शाळेतील विद्यार्थ्यांनी ईस्तवण, स्वागत गीत व welcome सॉन्गने सर्व शिक्षक वृंदांचे स्वागत केले. नंतर शाळेतील विद्यार्थ्यांनी इंग्रजी विषयाचे व संभाषण केले. तसेच केंद्र प्रमुखांनी प्रशासकीय विषयावर चर्चा केली. शिक्षकांनी शिष्यवृत्ती पाचवी व संगणक प्रणाली या विषयावर आपले मनोगत व्यक्त केले. शेवटी भानुदास पवार सरांनी शाळेचे आभार मानून शिक्षण परिषदेची सांगता केली आहे. महाराष्ट्र news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.